नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये गट क मधील जवळपास 8000+ जागांसाठी कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. यामध्ये जी पदे आहेत ते काही पदे शिपाई संवर्गातील आहेत, ज्याला आपण मल्टीटास्किंग स्टाफ म्हणू शकतो, ज्याच्या 4887 जागा भरल्या जाणार आहेत. फक्त 10वी उत्तीर्ण असाल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. तर दुसरी जी पदे आहेत त्यामध्ये हवालदारचं पद आहे, त्यामध्ये 3439 जागा भरल्या जात आहेत. त्यासाठी सुद्धा शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण इतकी मागितलेली आहे. अर्ज करण्यासाठी मात्र 100 रुपये फी आहे. वेतन तुम्हाला दोन्ही पदांसाठी लेवल 1 7व्या वेतन आयोगानुसार या ठिकाणी सॅलरी मिळत आहे. तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, इनिशियली काही महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला या भरतीचे सांगत आहे, ज्यामध्ये टोटल ज्या जागा आहेत त्या 8326 आहेत. भरपूर जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. पात्रता फक्त 10वी उत्तीर्ण असाल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. परीक्षा ठिकाण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी एक्झाम तुमची होणार आहे, ज्याची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सुद्धा नोकरी ठिकाण मिळू शकतं. त्यानंतर बघा, अर्जदार मेल फिमेल can apply, दोन्ही कॅन्डिडेट या ठिकाणी एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी. वेतन तुम्हाला पे मॅट्रिक्सनुसार लेवल 1चा जो 7व्या वेतन आयोगानुसार सॅलरी बँड आहे त्या ठिकाणी त्याची पे तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. सॅलरीबाबत काळजी करण्याची गरज नाही. कायमस्वरूपी सरकारी नोकरी असल्यामुळे तुम्हाला त्यानुसारच सॅलरी या ठिकाणी मिळत आहे. आणि अर्ज फी फक्त 100 रुपये घेतलेली आहे ओपन OBCला. इतर कॅटेगरीला किंवा वुमन कॅन्डिडेटला अर्ज फी घेतलेली नाही. विदाउट Application फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आहे. स्टाफ सिलेक्शन कमिशन अर्थात SSC मार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. लक्षात घ्या, SSC मार्फत 2 ते 3 दिवसांपूर्वी आपण एक नवीन व्हिडिओ अपलोड केलेला, त्यामध्ये तुम्ही जर पदवीधर असाल तर त्या ठिकाणी प्रयत्न करू शकता. यामध्ये या भरतीमध्ये फक्त 10वी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही मित्रांनो एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. त्यामुळे दोन्ही वेगवेगळ्या जाहिराती आहेत, कन्फ्युजन करण्याची गरज नाही आहे. ही जी रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे मित्रांनो ती मल्टीटास्किंग, ज्यामध्ये नॉन टेक्निकल स्टाफ आणि हवालदार CBIC आणि CBN या डिपार्टमेंटमध्ये ही रिक्रुटमेंट होत आहे. त्यासाठी एक्झामिनेशन ही या ठिकाणी घेतली जाणार आहे. टेंटेटिव्ह व्हॅकन्सीज तुम्ही बघू शकता. MTS अर्थात मल्टीटास्किंग स्टाफच्या 4887 जागा आहेत, तर हवालदार इन CBIC आणि CBN याच्या 3439 जागा या ठिकाणी 39 जागा या ठिकाणी मित्रांनो भरल्या जात आहेत. डिटेल्स याचे वॅकन्सीचे हे अवेलेबल आहेत. CBIC आणि CBN मध्ये जे अवेलेबल माहिती आहे ती तुम्हाला अनेक्शर XVI यामध्ये या ठिकाणी पाहता येईल. याची माहिती तुम्हाला Notification मध्ये अवेलेबल आहे, ती तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करण्यासाठी तुम्हाला क्वालिफिकेशन काय पाहिजे, तर लक्षात घ्या, या ठिकाणी जे एज्युकेशन क्वालिफिकेशन पाहिजे ते फक्त या ठिकाणी मॅट्रिक्युलेशन एक्झामिनेशन ऑर इक्विव्हॅलंट जर तुम्ही पास असाल तर तुम्ही दोन्ही पदांसाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. हे कम्प्लिशन पाहिजे तुमचं 1/8/2024ला 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. यावेळी असाल तर नक्की या ठिकाणी अर्ज करू शकाल. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो यासाठी एज लिमिट काय राहणार आहे, तर दोन वेगळी एज लिमिट त्यांनी या ठिकाणी मित्रांनो दिलेली आहे, ज्यामध्ये MTSच्या पदांसाठी जर बघितला तर ओपनसाठी 18 ते 25 वर्ष एज लिमिट राहील. तर जे हवालदारची पदे आहेत आणि काही पदे जी MTSची असणार आहेत वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये, ज्यामध्ये रेव्हेन्यू डिपार्टमेंट आहे, त्यासाठी अगेन एज लिमिट ओपनसाठी 18 ते 27 वर्ष या ठिकाणी राहणार आहे. या दोन्ही कॅटेगरीमधील पदांसाठी तुम्हाला एज लिमिट वेगवेगळं त्यांनी दिलेलं आहे. या व्यतिरिक्त यामध्ये एज रिलॅक्सेशन मिळत आहे. SC STला 5 वर्षाचं, OBCला 3 वर्षाचं, ज्यामध्ये अपंग असाल आणि ओपनमध्ये असाल तर 10 वर्ष, अपंग OBC 13 वर्ष आणि अपंग SC ST 15 वर्ष एज रिलॅक्सेशन मिळत आहे. या व्यतिरिक्त एक सर्व्हिसमॅन असाल तर तुम्हाला सुद्धा सर्व्हिस प्लस 3 इयर्सचा जो काही क्रायटेरिया आहे त्यानुसार एज रिलॅक्सेशन मिळत आहे, ते तुम्ही पाहू शकता. इतर कॅन्डिडेटला तुम्हाला Notification मध्ये माहिती मिळेल जर अधिक माहिती तुम्हाला एज रिलॅक्सेशन पाहिजे असेल तर. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो अप्लाय केल्यानंतर तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे. तर बघा, MTS साठी जे मल्टीटास्किंग स्टाफचं आहे त्यासाठी examination will consist of computer based examination CBE he exam तुमची होणार आहे. तर हवालदार पदासाठी तुमची PET physical efficiency test आणि फिजिकल स्टँडर्ड टेस्ट या ठिकाणी होणार आहे, हे महत्त्वाचं आहे. पुढे बघा, जी MTSची टेस्ट होणार आहे मित्रांनो कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम, ती महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कोकणी भाषेमध्ये आणि मराठी भाषेमध्ये सुद्धा देता येणार आहे, हे फार महत्त्वाचं आहे. इंग्लिश व्यतिरिक्त तुम्हाला रिजनल ज्या 13 लँग्वेजेस आहेत, हिंदी इंग्लिश सोडून ज्या 13 रिजनल लँग्वेजेस आहेत त्यामध्ये कोकणी आणि मराठी या भाषेमध्ये सुद्धा तुम्हाला ही एक्झाम या ठिकाणी देता येणार आहे. यामध्ये पुढे बघितलं तर तुम्हाला सिलेबस समजून जाईल किंवा कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन चे सब्जेक्ट समजून जातील, ज्यामध्ये न्यूमरिकल अँड मॅथमॅटिकल ॲबिलिटी 20 question 60 मार्कांसाठी, reasoning ability and problem solving 20 question 60 मार्कांसाठी राहणार आहेत. सेशन दुसरा जो असणार आहे तो जनरल अवेअरनेस 25 क्वेश्चन 75 मार्कांसाठी आणि इंग्लिश लँग्वेज अँड कम्प्रिहेन्शनचे 25 क्वेश्चन 75 मार्कांसाठी या ठिकाणी राहणार आहेत, ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन हे MTS पदासाठी होणार आहे. जे हवालदार पद आहे त्यासाठी फिजिकल टेस्ट जे होणार आहे त्याबाबत आणखी माहिती तुम्ही Notification मध्ये घेऊ शकता. पुढे बघा, या ठिकाणी सेंटर ऑफ एक्झामिनेशन कुठे कुठे आहेत महाराष्ट्रामध्ये, तर तुम्ही बघितला तर अमरावती या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे, छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, पुणे आणि नाशिक या विविध ठिकाणी एक्झाम सेंटर्स त्यांनी दिलेले आहेत. नजीकचं एक्झाम सेंटर चूज करून तुम्ही एक्झाम या ठिकाणी देऊ शकता. त्यानंतर बघा, या ठिकाणी मित्रांनो अप्लाय केल्यानंतर तुम्हाला जे एक्झाम असणार आहे त्याबाबतची माहिती तुम्हाला आणखीन जे असणार आहे ते फी महत्त्वाचं म्हणजे अर्ज करण्यासाठी जे असणार आहे ती 100 रुपये फॉर्म फी तुम्हाला या ठिकाणी घेतलेली आहे ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी. तर जर तुम्ही वुमन कॅन्डिडेट असाल, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब किंवा डिसेबिलिटी तुम्ही असाल तर तुम्हाला या ठिकाणी एक्झाम केलेला आहे अर्ज फी भरण्यापासून विदाउट Application फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. काही महत्त्वाचे डेट्स जर बघितला तर मित्रांनो, तर यासाठी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला SSCच्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करून याबाबतची अधिक माहिती घेऊ शकता, किंबहुना eMahaJobs मी सुद्धा याबाबतचा अपडेट अपलोड केलेला आहे. यासाठी महत्त्वाच्या डेट्स तुम्ही बघू शकता. 27/7/2024 पासून 31/7/2024 पर्यंत तुम्ही यासाठी मित्रांनो CBIC किंवा MTS पदांसाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. यासाठी ऑनलाईन Application सुरुवात झालेली आहे कालपासून. तुम्हाला 31 जुलै 2024 ही लास्ट डेट आहे अर्ज करण्यासाठी.
कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन ही टेंटेटिव्ह त्यांनी सांगितलं आहे की ऑक्टोबर नोव्हेंबर 2024मध्ये होईल. त्यानुसार तुम्हाला प्रिपरेशन करायचं आहे आणि काय डिफिकल्ट असेल ऑनलाईन Application फॉर्मसाठी तर एक टोल फ्री नंबरसुद्धा त्यांनी दिलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मात्र नक्कीच एक चांगली संधी आहे मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी अर्ज करणे महत्त्वाचं आहे. एक एक्झाम जी असणार आहे ती MTSची एक्झाम असणार आहे, ती सरळ सेवा असणार आहे. अर्थात त्यामध्ये दोन सेशन जरी असली तरी एकच एक्झाम आहे, ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी होत आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल अनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो आणि या भरतीचा अपडेट तुम्हाला eMahaJobs वेबसाईटवर किंवा ॲपवर पाहता येईल, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. धन्यवाद.